नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही तीक्ष्ण ला घेऊन J S W Garden मध्ये आलेले आहेत. तर दाखवतो तुम्हाला J S W Garden कसं आहे ते. मित्रांनो, हा बघा J S W Gardenचा मेन गेट, इकडून एंट्री असते. बघा मित्रांनो, गेटच्या मध्ये आल्यानंतर असं काहीतरी व्ह्यू आहे बघा, किती छान वाटते. हा बघा, हा तो गेट, ह्या गेटमधून आपण एंट्री केलेली. हे बघ इकडे इकडे <laughs> बघा हे. हे बघा मित्रांनो, इथे दाखवलेलं आहे, मॅप दाखवलेला आहे कुठे कुठे काय काय आहे ते. तर बघा मॅप. तर बघा मित्रांनो, इथे ह्याच्यामध्ये फिशेस आहेत, फाउंटेन आहे मित्रांनो,
फाउंटेन है बहुत सारा.
जे एस डब्ल्यूचं फाउंटेन. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मच्छी आहे, फिशेस आहेत. कुठे आलाय तू?
तर बघा मित्रांनो, इथे विश्रांती घेण्यासाठी पण बनवलेलं आहे मस्त. बघा प्लेग्राऊंड आहे इथे लहान मुलांसाठी, मस्त आहे प्लेग्राऊंड. बघा मित्रांनो, बसण्यासाठी गेलेलं आहे इथे. हा बघा नटखट आमचा तीक्ष्ण कसा करतोय, खूप एन्जॉय करतोय. बघा मित्रांनो, इथे पण बसण्यासाठी केलेलं आहे. बघा मित्रांनो, इथे पण बसण्यासाठी केलेलं आहे.
तर मित्रांनो, आज आम्ही जे एस डब्ल्यू गार्डन मध्ये आलेले तीक्ष्णाला घेऊन. खूप मजा केली तीक्ष्णाने. येतच नव्हता तो बाहेर, परत खेचून खेचून घेऊन जात होता. खूप मजा आली त्याला. मस्त आहे गार्डन मित्रांनो. बोईसरला कधी आलात तर एकदा नक्की विजिट करा इथे. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. हा बघा तीक्ष्णा, खूप मजा आलेली आहे. बाय कर, बाय कर. चला बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला बाय.